जालन्यातल्या पोस्ट ऑफिस परिसरात अतिक्रमण विरोधी कारवाईला स्थानिकांनी विरोध केला. न्यायालयाच्या आदेशानंतर महानगरपालिका आणि सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील परिसरामध्ये अतिक्रमण हटवण्यासाठी गेले होते. मात्र यावेळी स्थानिकांनी विरोध केला असता परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. त्याचप्रमाणे 5 ते 6 महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. सध्या या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
आमच्या महिलांनी विरोध केल्यानंतर महिलांनी पोलीसवाल्यांनी आमच्या महिलेवरच अत्याचार केलाय, त्याला मारहाण करायला लागले. आमची इथं पाचवी पिढी आहे साहेब, आम्हाला निर्णय पाहिजे, आम्हाला काहीच नाही पाहिजे, आम्हाला फक्त निर्णय पाहिजे. साहेबांनी आम्हाला फक्त निर्णय द्या. आमच्या लेडीजला एवढं मारलंय की विचारू नका, त्याला आत टाकलंय. आमची मागणी एवढीच आहे की आमच्या घरं वाचवावा साहेबांनी, फक्त एवढी मेहरबानी करा की आमच्या गरीबाचे घर वाचवावा आणि पोलिसांना सांगावा की बाबा यांच्या स्वतःच.
माननीय न्यायालयानं तसा आदेश केलेला आहे आणि न्यायालयाचे बेलीफ, त्याचप्रमाणे इतर विभागाचे मोजणीचे कर्मचारी, अभिलेखचे, भूमी अभिलेखचे कर्मचारी आले आणि ते काम करत आहेत. त्याच्यामध्ये काही महिला आहेत, त्यांना विनाकारण विरोध करत होते. काही कदाचित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे काही त्यात लोक आहेत. नाही, अजून ते 5 महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. अजूनही काम चालू आहे. अजूनही काही महिलांचा विरोध वगैरे आहे, त्यांना आपण मोस्टली समजावून सांगण्याचाच प्रयत्न करत आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.